नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अजय कोठारी. मी संचेती हॉस्पिटल येथे spine म्हणजे मणका स्पेशलिस्ट म्हणून कार्यरत आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे पेन किलर्स म्हणजे वेदनाशामक औषधं. रुग्ण हे हॉस्पिटलला जाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पेन. डोकेदुखी असो, मानदुखी असो, कानात दुखत असेल, पोटात दुखत असेल, गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल, नव्याण्णव टक्के पेशंट हे हॉस्पिटलला वेदना होतात म्हणून जातात. आता अशा पेशंट्सला जेव्हा वेदना असतात तेव्हा रिफ्लेक्सली डॉक्टर हे वेदना कमी करण्यासाठी वेदनाशामक औषध देतात, ज्याला पेन किलर्स इंग्लिशमध्ये असं बोललं जातं. त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. गोळ्या आहेत, इंजेक्शन्स आहे, पॅचेस आहेत, मलम आहे, स्प्रे आहे. तीव्रतेनुसार डॉक्टर हे ठरवतं की त्याला कोणती वेदनाशामक द्यायची, किती काळाकरता द्यायची. वेदनाशामक ही काम कशी करतात, तर आपल्या मेंदूला जे पेन सिग्नलिंग होतं ते सिग्नलिंग बंद करून सहा तासांकरता, आठ तासांकरता ही पेनकिलर्स पेन कमी करायला मदत करतात. पण ह्याचा अर्थ असा नाही की ही पेनकिलर आपण कायमस्वरूपी घेतली पाहिजे. आपला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम बरा करणं ही मेन ट्रीटमेंट आहे. पेनकिलर खाणं ही ट्रीटमेंट नाही आहे. पेनकिलर हे तात्पुरतं माध्यम आहे की आपले डॉक्टर जो आपला रूट कॉज आहे पेनचा त्याला उपचार करतील. मग ते व्यायामाच्या साहाय्याने असेल, अँटीबायोटिक्सच्या साहाय्याने असेल, शस्त्रक्रिया असेल, ते करून तुमचं प्रॉब्लेम मुळापासून घालवणं ही ट्रीटमेंट आहे. पेनकिलर महिनानुमहिने खाणं, वर्षानुवर्ष खाणं ही त्याची ट्रीटमेंट नाही आहे. आता मी ऑर्थोपेडिक्समध्ये कंबरदुखीसाठी, मानदुखीसाठी असे कित्येक पेशंट बघतो की जे ह्या गोळ्या महिनानुमहिने खात राहतात. ते तेच चिठ्ठी आपल्या मेडिकल शॉपमध्ये जाऊन त्याच गोळ्या परत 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 घेत राहतात. हे चुकीचं आहे. भारतात मी बऱ्याचशा ठिकाणी बघतो की कोण बरेचसे रुग्ण सर्दी खोकला असेल, कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, हे मेडिकलमध्ये जाऊन फार्मासिस्टकडनंच औषधं घेतात. परदेशात हे अलाउड नाहीये. आणि काय होतं की त्यांना ह्या गोळ्यांची सवय लागते आणि मग ह्या गोळ्या घेतच राहतात आणि त्याच्यामुळे त्यांना दुष्परिणाम जाणवतात.
Pain Killar हे काही खराब गोष्ट नाही आहे, पण त्याला जर आपण एक लिमिटेड क्वांटिटीमध्ये लिमिटेड काळाकरता घेतलं तर ते आपल्यासाठी वरदान आहे. पण प्रॉब्लेम काय होतो, लोक त्यांचा मूळ प्रॉब्लेम बरा करून घेत नाही आणि तीच पेनकिलर वर्षानुवर्ष खात राहतात, प्रॉब्लेम तिथे होतो. आता बरंच रिसर्च चालू आहे की पेनकिलरची इंटेन्सिटी कमी करण्यासाठी आणि त्याचं साईड इफेक्ट कमी करण्यासाठी ॲलोपॅथी आणि आयुर्वेद ह्याच्यामध्ये एक रिसर्च चालू आहे की ॲलोपॅथीची औषधं आणि आयुर्वेदची औषधं आपण संमिश्र करून ॲलोपॅथीचा डोस कमी करू शकतो का आणि ही औषधं लॉंग काळाकरता देऊ शकतो का, ह्याच्यात एक रिसर्च चालू आहे. त्याचप्रमाणे ॲलोपॅथी आणि होमिओपॅथी ह्याच्यामध्ये पण रिसर्च चालू आहे की ह्या जर दोन्ही शास्त्र आपण एकत्र केले तर आपण आपला पेन किलरचा डोस इंटेन्सिटी ही कमी करू शकतो आणि ही औषधं काही काही क्रॉनिक आजारामध्ये प्रोलॉंग रीत्या आपण देऊ शकतो. भारतात बरीच ठिकाणं आहेत जिथे मी बघतो की ते आयुर्वेदिक चिकित्सालय किंवा होमिओपॅथिक चिकित्सालय असं लावतात आणि काही प्लास्टिकच्या पुड्यांमध्ये लोकांना गोळ्या देतात. आता त्या गोळ्या मी बघितलंय की बहुतांश वेळेस स्टिरॉइड्स असतात. त्याच्यामुळे मी या ठिकाणी रुग्णांना आवाहन करेल की आपण जे होमिओपॅथी किंवा आयुर्वेदिकच्या नावाखाली ज्या पुड्यांमध्ये गोळ्या खातोय त्याची तुम्ही चाचपणी करून ते ऑथेंटिक सोर्सवरनं येत आहे का हे माहिती करून घ्या. कारण की बरेचसे हे जे ठिकाण आहेत जे तुम्हाला प्लास्टिकच्या पुड्यांमध्ये आयुर्वेदच्या गोळ्या देतायत, होमिओपॅथीच्या गोळ्या देतायत, माझ्या हिशोबाने बहुतांश सेंटर्समध्ये ह्याच्यात स्टिरॉइड्स असतं. ते घेतल्यावर रुग्णांना बरं वाटतं आणि त्यांना वाटतंय आपण आयुर्वेदिक घेतोय किंवा होमिओपॅथी घेतोय, पण मुळात हे स्टिरॉइड्स असतात आणि त्याच्यामुळे त्यांचं शरीर फुलून जातं आणि काही दिवसातच आपण बघतो की त्यांना किडनी, लिव्हरचे प्रॉब्लेम्स, हाडांची ठिसूळता हे प्रॉब्लेम बघायला मिळतात. आता वळूया पेनकिलर्सच्या साईड इफेक्टकडे. तर साईड इफेक्ट्स हे केव्हा बघायला मिळतात? जर आपण एखादी गोष्ट, जर डॉक्टरांनी पाच दिवस तुम्हाला ते गोळी घ्यायला सांगितली आहे, सात दिवस गोळी घ्यायला सांगितली आहे, आपण ती महिनो न महिनो घेत गेलो तर त्याचे साईड इफेक्ट्स काय बघायला मिळू शकतात? तर पहिलं, किडनीवर त्याचा इफेक्ट पडून किडनी निकामी होणं, पोटात अल्सर्स होणं, हाडांमध्ये ठिसूळता होणं, बरेचशा रुग्णांना पाईल्स किंवा फिशर ह्याचा त्रास होणं, बऱ्याचशा रुग्णांना यकृत म्हणजे आपल्या लिव्हरला पण त्यामुळे सूज येऊ शकते, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. असे निरनिराळे प्रकारचे side effects long term painkiller घेतल्याने होऊ शकतात. तर मित्रांनो, Pain Killar हा एक आपल्या हातात चांगला शस्त्र आहे जो आपल्याला अक्यूट पेन मधून मुक्तता करून देतो. पण मी परत आवाहन करतो की त्याची मर्यादा आहे. आपला मूळ जो आजार आहे तो आपल्या डॉक्टरांकडून बरं करून घेणे आणि ताबडतोब ही Pain Killar काम झालं की बंद करणे हे महत्वाचं आहे. पण तुम्ही वर्षानुवर्ष ही जर Pain Killar खात गेलात तर आपल्या आयुष्याला आणि शरीराला ह्याच्यापासून नक्कीच धोका आहे. धन्यवाद.